नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे भरतीबद्दल एक महत्त्वाचं अपडेट मी तुम्हाला देतो, जे की अपडेट काही दिवसांपूर्वीच आलेलं आहे. सो रेल्वे भरतीची तुम्ही जर तयारी करत असाल आणि रेल्वे भरतीचा फॉर्म जर तुम्ही भरला असेल तर तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. रेल्वे भरतीनी फॉर्ममध्ये बदल करण्यासाठी करेक्शन विंडो ओपन केली होती. त्यानंतर यामध्ये बदल करता येणार होता. तुम्ही जर फॉर्म भरला असेल तर त्यामध्ये बदल करता येतो. काय बदल करता येणार ते पण आपण थोडक्यात समजून घेऊया आणि कधीपर्यंत एडिट करता येणार, कारण याची डेट एक्सटेंड करण्यात आलेली आहे, जी की डेट लास्ट सहा मार्च पर्यंत होती, पण ही डेट आता वाढवण्यात आलेली आहे. त्या संदर्भातलं ऑथराइज वेबसाईटला त्यांचं परिपत्रक आलेलं आहे. थोडक्यात आपण माहिती घेऊया. तिकडे जाण्यापूर्वी रेल्वे भरतीची तुम्ही जर तयारी करत असाल तर रेल्वे भरतीची आपल्याकडे बॅच अवेलेबल आहे. रेल्वे भरतीची बॅच तुम्हाला इथे अवेलेबल मिळते फक्त तुम्हाला सहाशे पंच्याहत्तर प्लस जीएसटी मध्ये. यामध्ये असणारा सगळा सिलेबस प्रॉपर पद्धतीने तुम्हाला शिकवला जाणार आहे. ही एक्झाम तुम्हाला मराठीत देता येते का, तर यस, मराठीमध्ये देता येते. या एक्झाम बद्दलचे बरेचसे व्हिडिओ मी बनवलेले आहेत. तुमच्या मनात जेवढे प्रश्न असेल त्या प्रत्येक व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली प्लेलिस्ट आहे, त्यावरती क्लिक करा. नंबर ऑफ व्हिडिओ आहे. तुम्हाला ज्या प्रश्नांबद्दल अडचण आहे त्या प्रश्नाच्या अगेन्स्ट तो व्हिडिओ एकदा बघून घ्या. ही पूर्ण बॅच तुम्हाला अभ्यासक्रमासहित आहे. शिकवण्याची साधी सोपी पद्धत आहे. अनलिमिटेड व्हिडिओ किती वेळेस तुम्ही बघू शकता, फास्ट फॉरवर्ड करून बघू शकता, हळूहळू पण बघू शकता. रोज तुम्हाला टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहे, तुम्हाला नोट्स पण अवेलेबल आहे. दोन हजार टेस्ट सिरीज तुम्हाला ह्या बॅच मध्ये आम्ही देतोय. सो फी पण फार कमी ठेवली आहे, पन्नास टक्के ऑफ मध्ये बॅच आहे, सहाशे पंच्याहत्तर प्लस जीएसटी मध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच चालू आहे. ओके, आता या संदर्भात एक नोटिफिकेशन आलं बघा. हे नोटिफिकेशन आलं एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आहे. हे नोटिफिकेशन रेल्वेकडून आलेलं आहे, Government of India, Ministry of Railway, Railway Recruitment Board कडून आलेलं आहे. कोणत्या एक्झाम संदर्भातलं आहे, तर ही एक्झाम बघा दिली त्यांनी, recruitment for the various post in level one, त्यालाच आपण म्हणतो कोणती रिक्रुटमेंट रेल्वे भरतीची ग्रुप डी ची जाहिरात आहे. आता यामध्ये यांनी काय सांगितलं थोडक्यात बघा. इथे closing date time for online submission application, तुम्हाला ऑनलाईन जे अप्लिकेशन करायचं होतं, फॉर्म भरायचा होता, त्याची लास्ट डेट काय होती, एक मार्च पर्यंत होती. त्यानंतर तुम्हाला सॉरी नंतर तुम्हाला फी पण भरायची तीन मार्च पर्यंत डेट दिली होती. त्यानंतर जुनी पद्धतीने जर बघितलं तर जुनी तुम्हाला जी करेक्शन विंडो आहे, date and time for the modification window for correction application पंचवीस तारखेपासून सहा मार्च पर्यंत होती. आता टू बी रीड ऍज नवीन जी झाली ती काय आहे, चार तारखेपासून ते तेरा मार्च पर्यंत आहे. इन शॉर्ट तेरा मार्च पर्यंत तुम्हाला तुमचा फॉर्म जाऊन एडिट करता येणार आहे. सो ज्यांच्या ज्यांच्या फॉर्म मध्ये काही चुका झाल्या असतील, पर्सेंटेज चुकलंय, नावाचं स्पेलिंग चुकलंय किंवा काही टाकायचं बाकी आहे, तुमचं कास्ट सर्टिफिकेट चुकलेलं आहे, व्हॅलिडिटी चुकलेली आहे किंवा जे पण तुम्ही अपलोड केलं असेल, जी माहिती तुम्ही भरलेली आहे त्यामध्ये जर तुम्हाला काही करेक्शन करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आता यामध्ये काय करेक्शन करता येतं, यात बदल करता येणार नाही. कशात बदल करता येणार नाही, जेव्हा तुम्ही क्रिएट अन अकाउंट बनवता, बघा रजिस्ट्रेशन केलं असेल ना तुम्ही, फॉर्म क्रिएट अकाउंट अकाउंट बनवलं त्यावेळेस तुम्ही अकाउंट बनवायला तुमचा मोबाईल नंबर जो टाकला असेल आणि तुमचा ईमेल आयडी टाकला असेल तर तो तुम्हाला बदलता येणार नाही. तेवढं सोडून बाकीच्या गोष्टी बदलता येईल तुम्हाला. दुसरं त्यांनी सांगितलंय, तुम्ही जो रेल्वे चूज केलाय, रेल्वेचा झोन चूज केला असेल, निवड केली असेल, तो झोन पण तुम्हाला बदलता येणार नाही. ह्या तीन गोष्टी सोडून बाकी ठिकाणी मात्र तुम्हाला बदल करता येतील. दुसरं काय, बदल करण्यासाठी सर्वांना फी लागेल का? यस, फी लागेल. फी तुम्हाला प्रत्येक बदलाला, म्हणजे एकदा तुम्ही सगळा फॉर्म एडिट केला, दोन चार ठिकाणी पाच ठिकाणी एडिट केला, सबमिट करायचं अडीचशे रुपये लागतील. बघा अडीचशे रुपये तुम्हाला लागतील. पण तुम्हाला वाटतं एकदा सबमिट केला परत चुकलं माझं, परत एडिट करायचा बाकी राहिला माझा, परत तुम्ही ओपन केला फॉर्म, परत चेंज केला, परत एडिट कर, सगळा चेंज केला. एका वेळेस फॉर्ममध्ये किती बदल करा तुम्ही, पण जेव्हा सबमिट करता तेव्हा अडीचशे रुपये लागतील. एक नाही दोन नाही दहा चुका तुमच्या झाल्या असेल तर दहा चुका एडिट करा, फॉर्म भरताय अडीचशे रुपये लागतील. प्रत्येक चुकीला अडीचशे म्हणत नाही, फॉर्म सबमिट एडिट करा, सबमिट करा, अडीचशे रुपये लागतील. मग किती वेळा करू शकता तुम्ही हे सगळं, किती वेळा करू शकता? त्यांनी दिलं बघा, will be allowed any number of times. किती वेळेस करू शकतो मी, कधीपर्यंत? तेरा मार्च पर्यंत कितीही वेळेस तुम्ही केलं तरी चालणार आहे, पण प्रत्येक वेळेस जेव्हा कराल तुम्ही त्यावेळेस अडीचशे रुपये सबमिशनला लागेल तुम्हाला. सो एका वेळेस लक्षात घ्या, फॉर्म डाउनलोड करा, त्यात बघून घ्या तुमचं काय काय चुका आहेत. दहा चुका झाल्यात, एकदा फॉर्म ओपन करा, दहा चुका एका वेळेस एडिट करा, फॉर्म सबमिट करा, अडीचशे रुपये भरा. सो अशा पद्धतीने तुम्हाला ही एक नोटीस आलेली आहे, तुम्हाला फॉर्म सबमिशनची नोटीस आहे. परीक्षा मराठीत देता येते का? तर यस, मराठीत देता येते. बघा सगळ्या लँग्वेजमध्ये देतात, त्यापैकी मराठी काय टोटल किती लँग्वेजमध्ये तुम्हाला देतात? टोटल पंधरा लँग्वेजमध्ये तुम्हाला एक्झाम देता येते, त्यापैकी मराठी एक सुद्धा इथे ऑप्शन्स अवेलेबल आहे. सो अशी एक अपडेट आहे. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत रेल्वे भरतीची बॅच लावली नसेल तर मी तुम्हाला सांगतो ही बॅच तुम्हाला फार उपयोगात पडणार आहे, कारण प्रॉपर मार्गदर्शन करणारी ही बॅच आहे. जॉईन केली नसेल तर याचे डेमो लेक्चर पण बघू शकता, बॅचवर जाऊन बघू शकता. आणि तुम्हाला वाटतंय की मला माझ्या स्कोअरमध्ये फरक पडणार तर नक्कीच बॅच जॉईन करा. फार कमी फी मध्ये सहाशे पंच्याहत्तर प्लस जीएसटी मध्ये बॅच अवेलेबल आहे, अजून पण अवेलेबल आहे. तुमची एक्झामची डेट जून जुलै मध्ये असू शकते. बघा जून जुलै म्हणजे अजून तुमच्याकडे वेळ आहे, चार पाच महिने तुम्हाला मिळत आहे. ह्या चार पाच महिन्यामध्ये प्रॉपर अभ्यास केला तर रेल्वेच्या झोनमध्ये तुम्हाला या पदासाठी तुमची नियुक्ती होऊ शकते. काही अडचण असेल तर हा हेल्पलाईन नंबर यांना कॉल करू शकता किंवा डायरेक्टली ऍप डाउनलोड करून बॅच परचेस करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि पुन्हा काही प्रश्न तुमच्या मनात असतील तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये जाऊन प्रश्न नक्की टाका. तुर्तास थांबतो, धन्यवाद.